लोहा येथील पोलीस निरीक्षकाची बदली करा अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसैनिकांच्या वतीने करण्यात आला. लोहा येथील शिवसेना बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुकाध्यक्ष चंद्रकांत क्षीरसागर यांना पोलिसांनी अमानुषपणे मारहाण केली आहे. त्यांना मारहाण करणाऱ्या लोहा पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक यांची बदली करून चौकशी करावी अशी मागणी ठाकरे गटाचे नेते एकनाथ पवार यांनी शुक्रवारी दिनांक 8 मार्च रोजी पत्रकार परिषदेत केली. यावेळी त्यांनी नांदेडचे खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या मार्गदर्शनात ही मारहाण झाली असल्याचा आरोप देखील करण्यात आला.
दुपारच्या दरम्यान लोह्याचे आमचे तालुका प्रमुखांना खरं तर त्यांनी पोलीस स्टेशनमधले बोलून घेतलं आणि बोलून घेऊन मागच्या काळामध्ये जे अवैध धंदे बंद झाले पाहिजे अशा पद्धतीची मागणी तालुका प्रमुखांनी केल्यानंतर चिडून तालुका प्रमुखांना पोलीस स्टेशनमधून बेदम मारहाण करण्याचं काम खरं तर तिथल्या चिंचोळकर नावाच्या PIच्या माध्यमातून केलं. आणि या संदर्भामध्ये आम्ही माननीय श्रीकृष्ण कोकाटे जे आपले SP आहेत त्यांना निवेदन देऊन जर अशा पद्धतीच्या PIची जर लवकरात लवकर जर बदली नाही झाली तर पुढच्या काळामध्ये शिवसेना लोहा तालुक्यामध्ये PIच्या विरोधामध्ये जनआंदोलन करेल अशा पद्धतीचं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे.
मारहाण कशामुळे केली? मारहाण कशामुळे केली?
मारहाण कशामुळे झाली हा प्रश्न खरं तर त्यांना विचारला पाहिजे. आम्ही मारहाण झाली म्हणून त्या संदर्भामध्ये निवेदन देतोय. कशामुळे झाली मारहाण खरं तर तुम्ही त्यांना विचारा, का मारलं पोलीस स्टेशनमध्ये? SP साहेबांनी सांगितले की मी चौकशी करतो. ॲडिशनल SPंना निश्चितच पुढच्या 2-3 दिवसामध्ये आम्ही इन्स्ट्रक्शन देऊ. आम्ही त्यांना सांगितले जेवढ्या लवकरात लवकर करा, जर नाही झालं तर मला असं वाटतं की आम्ही लोहा बंदचा इशारा पुढच्या 5-6 दिवसामध्ये निश्चितच दिलेला आहे. या निमित्तानं तुमच्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून आमची विनंती आहे की इथला लवकरात लवकर म्हणजे शिवसेनेच्या कार्यकर्त्यावर इथले सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांच्या सांगण्यावरून जर अशा पद्धतीची मारहाण होत असेल, त्यांची मुस्कटदाबी होत असेल तर मला असं वाटतंय की कुठं काय करायचं निश्चितच शिवसेनेला माहीत आहे आणि पुढच्या काळामध्ये ह्या जिल्ह्यामध्ये शिवसेना तशा पद्धतीचं वातावरण करेल.
हा सर सांगा.
मी चंद्रकांत क्षीरसागर आहे, लोहा शिवसेना तालुका प्रमुख आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा. मी काळ्या धंद्याविषयी एक निवेदन दिलं होतं आपल्या पोलीस निरीक्षक साहेबांना, तर त्यांनी निवेदन का दिलं म्हणून मला बोलून घेऊन मारहाण केली.
दुसरं काय सांगितलं तुम्हाला?
दुसरं सांगितलं बा तू कुठे जाय, SP कडे जाय, कुठे जाय, मी 1-1 कोटी रुपये देऊन आलो इथं, तुझं कोणी तक्रार फिर्याद कोणी घेऊ शकत नाही आणि तू जर गेलास कुठं तर तुझ्यावर खोटे आरोप बलात्कारासारखे आणि हद्दपारीसारखे गुन्हे मी दाखल करू शकतो.
तुमच्यावर गुन्हा पण दाखल केले त्यांनी काहीतरी फायनान्सच्या प्रकरणात.
नाही, ते गुन्हा ते फायनान्सतर्फे दाखल केला आणि माझ्या फेसबुक अकाउंटवर एक 12 वर्षाची फोटो, 12 वर्षाखाली मी अपलोड केलेली एक लग्न कार्यामधली फोटो एक तलवारीची ती दाखल करून काहीतरी त्यांनी केले वाटते, ते काही मला कल्पना नाही त्या संदर्भात.
तुमची मागणी काय, काय करावी हवं?
काय कारवाई व्हावी याच्यावर? तुम्ही मागणी काय केली?
माझी मागणी एवढीच आहे की बा त्यांची बदली तरी व्हावी. बदली जर होत नसेल तर आम्ही लोहा तालुक्यामध्ये बंद, लोहा तालुका बंद करून निवेदन हे करणार ते त्याच्या.
काल जो प्रकार झाला आहे चंद्रकांत क्षीरसागर याचा, चंद्रकांत क्षीरसागर हा सराईत आरोपी आहे. हा वारंवार गुन्हे करतो आणि याच्यावर आतापर्यंत पोलीस स्टेशन लोहा येथे 4 गुन्हे दाखल आहेत. त्याच्यामध्ये रेती चोरीचा गुन्हा आहे, शस्त्र अधिनियमाचा गुन्हा आहे, हत्याराचा, बेकायदेशीर जमाव जमवणे, दंगल करणे, जबर मारहाण करणे, विटंबना करणे, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करणे अशा प्रकारचे महत्त्वाचे आणि गंभीर गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. आणि ह्या गंभीर गुन्ह्याची दखल घेऊन आम्ही त्याच्यावर तडीपारचा प्रस्ताव पाठवलेला आहे. तडीपारचा प्रस्ताव गेल्यामुळे आणि ह्या गुन्ह्यां आम्ही दाखल केल्यामुळे तो चिडून जाऊन आमच्या विरोधात ॲलिगेशन करत आहे आणि ह्या कोणत्याही गोष्टीमध्ये तथ्य नाही. मुळात त्याला मारहाण झालेली नाही आहे. काल तो व्यक्ती याच्या वडिलाचं आणि याचं घर आहे, त्याला महिंद्रा फायनान्स कंपनीने सील मारलेलं होतं, मान्य कोर्टाच्या आदेशाने सील केलं होतं, पोलीस प्रोटेक्शन पैसे भरून त्यांनी सील केलं. या बहादराने ते सील तोडून टाकलं म्हणून त्यांनी सील तोडलं म्हणून आमच्याकडे तक्रार दिली, त्याच्यावरून गुन्हा दाखल झाला. यावरून पोलिसांना त्याने हुज्जतबाजी केली. पोलीस घटनास्थळ करायला गेले असता मला फोन करून हुज्जतबाजी केली की बाबा तुम्ही आमच्या घरी पोलीस काहून पाठवले, गुन्हा दाखल काहून केला, मला फिर्यादीचे नाव सांगा. आणि त्याला मारहाण करण्याचा प्रश्न नाही, तो स्वतःहून पोलीस स्टेशनला गुन्ह्याची माहिती घेण्यासाठी आला. त्याला माहिती देत असता तो आपल्या नेहमीच्याच अरेरावीपणामध्ये आणि उद्धटपणामध्ये बोलत होता. आणि त्याचं काल फेसबुकचं अकाउंट चेक केला असता त्याच्यामध्ये तो तलवार घेऊन फोटो त्याचे दिसले. त्याच्यावरून आमच्या पोलीस स्टेशनचं जे निवडणूक संबंधाने सोशल मीडिया कंट्रोलिंगचं जे सेल आहे, PSI Naik साहेब यांनी त्या फोटोच्या आधारावर त्याच्यावर आर्म ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल केला. तो गुन्हा दाखल केल्यानंतर त्यांच्या बऱ्याच नेत्यांचे फोन आले, एकनाथदादा पवारचे फोन आले, शरद पवार स्वतः आले, शेटकर साहेब आले, त्यांचे नेते त्यांच्या पक्षाचे, त्यांनी माफी मागितली, त्यांनी स्वतः त्याला बोलले आणि असं करणार नाही, याच्यानंतर कोणतेही गुन्हे करणार नाही अशी त्यांनी हमी घेतली आणि त्यांच्याच हमीवर त्याला सोडलं. त्या लोकांना तो त्यांच्यासोबतच निघून गेला. तेव्हा म्हणला नाही तेव्हा की मला मारहाण केली वगैरे काही झालं म्हणून. एकनाथ दादा पवार यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, लोकशाहीप्रमाणे त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घ्यावी, पण कोणत्याही तुम्ही त्यांची प्रेस कॉन्फरन्स ऐकली, पण कोणत्याही चुकीच्या गोष्टीची प्रेस कॉन्फरन्स घेऊ नये, चुकीच्या गोष्टीचं समर्थन त्यांनी करू नये. त्यांचा पक्षाचा कार्यकर्ता जरी आला तरी असला तरी त्याच्यावरचे गंभीर गुन्ह्यांची त्यांनी पाहणी करायला पाहिजे, त्याची वर्तणूक, त्याची वागणूक, त्याचा खोटारडापणा याचा त्यांनी अभ्यास करायला पाहिजे. आणि त्याने जो बनाव केलेला आहे तर त्या बनावाला त्यांनी बळी पडू नये. सध्या त्याने माननीय न्यायालयाकडे आमची तक्रार केलेली आहे, माननीय न्यायालयामध्ये ते प्रकरण चालू आहे. माननीय न्यायालय त्या पद्धतीनं जे योग्य वाटेल आणि जे कायदेशीर असेल ती माननीय न्यायालय कारवाई करेल.